दोनच दिवस झाले आहेत मी मायराक इलय आणि मस्त झोपले होते दुपारी. आणि मायराक येऊन झोपण्याची एक मजाच काय और असता म्हणा. तर आई उठली आणि आई म्हणाक लागली की मी वय करूक जातोय बावडेवर. तर आता बावडेवर म्हणजे विहिरीवर. हा, तर म्हटलं बावडेवर आणि वय करूक नेमका काय कारण? तर मी काय झोपेत होते, तर आता मी बावडेवर चाललंय. तर आता माका थंयच जाऊन कळात की नेमकी खंय वय करतात आणि कशासाठी करतात. तर मी आता आमची शेत विहीर आहे ना, थंय आता मी चाललंय. ह्या बघा, पूर्ण असा गवत रान इला असा आहे ना. मी आता असा तिकडे आमची शेतविहीर हा, तिकडे मी चाललंय. तर थंय जाऊनच आता माका कळात की नेमकी वय खंय करतात आणि कशासाठी करतात. तर मी थंय तुमका जाते आणि दाखवते. बापरे, खूपच रान आणि जंगल झाला. मम्मी खेना मी हे ना इलय वाट नाही. अरे रे, तेनाच येऊ गया होता. मरान दे, आता इले साठी चांगली बेनी वाट असताना पण मी ह्या ह्याच्यात नाही इलय, माझ्या लक्षातच येऊक नाही, विसरली ग 15 दिवसात. तर ही आमची बावडी असा, आमची शेतविहीर, आणि तेका अशी वय करतात. तर आता हय येवन नेमका माका कारण कळाला की हय वय कशा करतात. तर ही शेतविहीर असा ना, तर ती खूप अशी बैठी असा आणि आता सगळा शेत वगैरे रिकामी झाला, तर प्रत्येकाची ढोरा म्हणजे गुरा सोडलेली असतात, तर ती इकडे येऊन ना पडण्याचे चान्सेस असत. मग त्यामुळे हय माझे काका काकी आई वगैरे आणि आत्या वगैरे ह्या बावडेवर म्हणजे विहिरीवर वय करतात. ही विहीर ना अशी बैठी असा आणि आता ती ना तिकडून अशी माझ्या मते कोसळत पण इली हा. डागडुजी करणं म्हणजे एकट्यासाठी तर खूप हे असं, त्यामुळे एकट्याक करणं तेवढा पॉसिबल नाही हा. त्यामुळे ह्या आमका असं तात्पुरता करूचाच लागता, म्हणजे गुरांचो विचार करून. माझी आई जेव्हापासून माका कळत इला तेव्हापासून ही कष्ट करीतच इलेली असा. आई बिचारी माझी आई खूप कष्टात हाल काढल्यानत. माकाच येऊक उशीर झालो, लेट झाला. हय ही अशी ना पारय असता, पहार तुमका दाखवते. तेना ही अशी नेमा काढलेली असत, नेमा काढून ठोंबे मारून पण रेडी असा. माकाच येऊक उशीर झालो. आता ही बांबूची शिरडा असत, ती शिरडा अशी बांधतली म्हणजे पूर्ण गोल, जेणेकरून ढोरा गुरा काय असत ती बावडेत पडू नये.
आता हय अशी बांबूची शिरडा गोल गोल बांधतली आडवी. काकू खंय गेली? हा, आवाज इलो म्हाका घरात. ही खूप पूर्वजांनी बांधलेली आमची विहीर असा. जास्त खोल नाही हा, 12-15 फूट पण खोल नसात. आणि ही बांधूसाठी चिंदी जी जुन्या साडयेपासून काढलेली असा, टाकाऊपासून टिकाऊ. जी जुनी साडी असता, जी वापराक नसता, तिच्या आम्ही अशा बारीक बारीक चिंदका काढतो. बारीक नको, तो जातलो हात चिमटात. ह्यो ठोंबो जरासो आत गेलो होतो, तो पायपाक घासत होतो.
तिकडे जा ह्याच्यात.
मी धरलंय, मी धरलंय. एवढं बस ना.
काय बाबा इथून झालं? होय तर मारूया, थांब. मारतच तर अजून बघ.
थांबा, वाय थडे सारखं. थांब घेत. तुम्ही तडेच हे करा. ह्या हे बाहेरसून घेऊ गयो. हो, ह्यो बाहेरसून घेऊ गयो.
ह्याका लागतं, थांब दाखवतो.
ह्यातसून घेतलं ह्या बाहेर. टाकाऊ पासून टिकाऊ. आम्ही काय प्लास्टिकचे बंद बिन अजिबात वापरीत नाही. आम्ही वर्षानुवर्ष ह्याच बांधीत इलो. चिंदी फाडते. वाच मोठेच फाडू ना.
होय होय, काढा. वर करू, हातान करू.
हे हय ठेवू चिंदी. संध्याकाळचे 5 वाजतात आता. सो लवकर सूर्यास्त होता, पण अजून असा ऊन लागता. हिमरात माझी बिचारी आई, काका काकी काम करतात.
वर कसा येऊ?
मी हात देव.
ही काठी.
दे.
नको नको, हात नको, मी येते. हात सुटात तर.
नाही सुटाच, थांब, असो असो हात दे. हा, येईलच की नाही. सावकाश हो तिकडना, पोकळ झाला आवडी. आणि ह्यात असं तिन्ही सायटीन वय करून आता झालेली असा. एका वय म्हणतात, म्हणजे कुंपण. ही आमची शेती. ह्या वर्षी आम्ही शेती करूक नाही, त्यामुळे खूप रान इला, खूप गवत इला. दमलं?
दमलंय तर.
दमून भागून माझी आई बिचारी बसली आहे, तरी पण तरी पण स्माईल करता एवढा काम करून.
एका पारय म्हणतात. किती काम.
हे बघा, ही आकडी जी कोयतो ठेवूसाठी, म्हणजे एक कोयतो ठेवूचं साधन, आकडी कोयतो. आमच्याकडे पारंपरिक पद्धतीन असाच कुंपण केला जाता. तेका मालवणी भाषेत वय असा म्हणतात किंवा आडो असा पण म्हणतात. तर आता वय म्हणजेच आडो करून झालेलो असा. तर अगोदर ना आमच्याकडे पण खूप सारे बैल होते, गाय होते, वासरा होती. तर काही वर्षापूर्वी ना, म्हणजे 6-7 वर्षापूर्वी, म्हणजे मी तरी 10वी 12वीत असेपर्यंत आमच्याकडे. ओ हा हा येत, होय होय होय, हा दिसले माका. वाघ मुंगळे असत थंय. तर आमच्याकडे पण ना, मी 11वी 12वीत असेपर्यंत आमच्याकडे पण ढोरा होती, म्हणजेच गुरा, गाई गुरा. तर आमच्या गावात ना, म्हणजे आमच्या वाडीत आणि गावात ह्यो शेपटीचो रोग इलो बैलांचो आणि सगळ्यांचे वाडेच्या वाडे खालती झाले. आणि आम्ही म्हणजे एकदम लहान असल्यापासून ज्या बैलांका आम्ही पाळून अशी लहानाची मोठी केलं, ते गुरा आमची, ते बैल असे आमच्या पुढ्यात तडफडान तडफडान मेले. मग त्यानंतर आमचं असं मनच उडाला. तेव्हापासून आम्ही असं ठरवला, इलाय, तेव्हापासून आम्ही असं ठरवला की आतापासून गुरा पाळायचीच नाही. खूप रडलं होतं.
होय होय. तेव्हापासून आम्ही असं ठरवलं की आता गाई गुरा अजिबातच पाळायची नाही. हा, तरी पण आमच्या गावात तशी थोडीफार कोणाकोणाची आसत गुरा. आणि आता कसा सगळी म्हणजे भात बीत कापून झाल्यावर ना प्रत्येकजण आपली गुरा अशी सोडून देतात चरासाठी. तर ती अजून कोणाची अशी गुरा इकडे येत नाहीत, तर त्याआधीच आम्ही आमची शेतविहीर असा ती बैठी असा ना, ते का आम्ही आता असं कुंपण घातलं, म्हणजे वय बांधली, जेणेकरून कोणता बैल आतमध्ये पडू नये किंवा जाऊ नये यासाठी. हा, चला बाय बाय. आता माका बावडेक जाऊचा असा, आपण भेटूया अजून एका व्हिडिओमध्ये. बाय.